मी आता तुम्हाला एक जुने कुलूप दाखवतो. खूप जुने कुलूप आहे, म्हणजे साधारण शिवाजी महाराजांच्या काळातलं हे कुलूप आहे. या कुलपाला उघडण्यासाठी ह्याला आपल्याला की होल सुद्धा दिसत नाही, किल्ली कुठून लावायची हे सुद्धा कळत नाही आहे. तर या कुलपाला साधारण तीन किल्ल्या लावल्याशिवाय हे कुलूप उघडत नाही. तर त्याची पहिली किल्ली ही आहे. हे कुलूप तयार करताना अगदी खूपच असं बुद्धिमत्तेचा वापर केलेला आहे. हे पहिले निघालेलं आहे किल्ली, परत हीच किल्ली घ्यायची आहे. त्याच्यातून ही पहिली किल्ली लावली. आता तुम्हाला हळूहळू इथे की होल दिसेल जिथून आपल्याला कुलूप काढायचं आहे, कुलूप उघडायचं आहे. हा इथं आहे, इथं तुम्हाला की होल दिसेल, पण ही किल्ली डायरेक्ट ह्याला लागणार नाही आहे, असं उघडणार नाही कुलूप हे. त्याच्यासाठी ही किल्ली लावावी लागेल परत इथे. ही किल्ली आवळल्यानंतर, व्यवस्थित पूर्ण आवळल्यानंतर हे कुलूप उघडलं जाईल. आता हे बंद करताना परत अशाच पद्धतीने बंद करावं लागेल. ही किल्ली निघाली, त्यानंतर परत ही किल्ली फिरवायची आहे, परत हे आपण बंद करून टाकायचं. एक झाकण राहिलेलं आहे. हे कुलूप आणि या कुलपाच्या तीन किल्ल्या.